आम्हाला बोलवलेलं असतंय आम्ही.
करू नका म्हणत नाही, फक्त दोन शब्द बोला.
बोला की, बोला तुम्ही, बोला की. नाही नाही नाही, तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा. तुम्ही गुन्हा दाखल करा. माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. मला नाही, धर्माची भाषा वापरायची नाही. माझ्यावर गुन्हा दाखल करायचा.
करून दाखवतो.
माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. जास्त मला कारवाई म्हणजे अरे, द्या ना, तुम्हाला काय द्यायचं ते.
पैसे कुठे काय नाही सांगणार.
अहो, हे बघा, तुमच्यावर आम्ही कारवाई, तुमचं काय
शहरातील मुख्य व्यापारीदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची अशी बेगमपेठ बाजारपेठ गुरुवारी सकाळपासूनच गजबजलेली होती, कारण महापालिका अतिक्रमण विभागाने मिळालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने या भागात मोठी व धडक अतिक्रमण विरोधी कारवाई हाती घेतली. स्थानिक नागरिकांनी काही दिवसापासून महापालिका प्रशासनाकडे तक्रार केली होती की बेगमपेठ पेठेतील पक्षाच्या कार्यालयाच्या बाजूला तसेच कार्यालयासमोरच्या फुटपाथवर अतिक्रमण करून बांधकाम करण्यात आले आहे. या अतिक्रमणामुळे पादचारी मार्ग पूर्णपणे अडथळा निर्माण झाला होता, तर वाहन वाहतुकीतही सतत विस्कळीत होत असल्याची नाराजी नागरिकांनी व्यक्त केली होती. महापालिका अतिक्रमण विभागाचे पथक पोलीस बंदोबस्तासह आज सकाळी बेगमपेठेत दाखल झाले. संबंधितांना नोटीस दाखवण्यात आली. त्यानंतर पथकाने रस्त्यावर आणि फुटपाथवर केलेले बांधकाम, लोखंडी फ्रेम्स, शेड्स व इतर साहित्य यावर कारवाई सुरू केली. जवळपास एक तासाहून अधिक काळ चाललेल्या कारवाईमध्ये संपूर्ण अतिक्रमण हटवण्यात आले. कारवाईसाठी JCB truck आणि मनपाचे विशेष पथक तैनात करण्यात आले होते. कारवाई दरम्यान काही स्थानिकांनीही कारवाई अचानक असल्याचा आरोप करत मनपा अधिकाऱ्यांना विरोध दर्शवला. यामुळे क्षणभर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. दोन्ही बाजूमध्ये शाब्दिक वादही झाला. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करून परिस्थिती नियंत्रणात आणली आणि कारवाई अखेर निर्विघ्न पूर्ण झाली.
आम्हाला बोलवलेलं असतंय आम्ही.
करू नका म्हणत नाही, फक्त दोन शब्द बोला.
बोला की, बोला तुम्ही, बोला की. नाही नाही नाही, तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा. तुम्ही गुन्हा दाखल करा. माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. मला नाही, धर्माची भाषा वापरायची नाही. माझ्यावर गुन्हा दाखल करायचा.
करून दाखवतो.
माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. जास्त मला कारवाई म्हणजे अरे, द्या ना, तुम्हाला काय द्यायचं ते.
पैसे कुठे काय नाही सांगणार.
अहो, हे बघा, तुमच्यावर आम्ही कारवाई, तुमचं काय
गाड़ी वाले का काट रहे, खाली गोर गरीब का नुकसान कर रहे तुम. दूसरे क्या कर रहे?
तुम्हाला ते बी काढलेलं दिसेल, पण आता सध्या आम्हाला कारवाई
अभी गाड़ी उठा कर लेके आए, गोर गरीब का कर रहे तुम नुकसान.
जे काम करायला आलं ते काय
नहीं, हमारा परिसर है तो सब गोर गरीब पर है.
हो, चला, सगळ्यांना पाठवा ना बाजूला.
खाली बोल रहे, काटते काटते
या अभिप्रायानुसार 8 बाय 10 फूट.